काही दिवसामध्ये शोभाताईंच्या प्रचाराच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाचा कल हा पूर्णपणे इंडिया आघाडीच्या काँग्रेस पक्षाच्या धुळ्याच्या उमेदवाराच्या पाठीमागे.
अभ्यास आम्ही करतोय आणि ज्या पद्धतीचं वातावरण आम्ही संपूर्ण Maharashtra मध्ये अनुभवतोय, मला असं वाटतं की कमीत कमी पस्तीसच्या वरती जागा या महाविकास आघाडीच्या निवडलेल्या असतात.
त्यात काँग्रेसचे किती कॉन्ट्रीब्युशन?
काँग्रेसच्या पंधराच्या वर जागा त्या ठिकाणी या काँग्रेस पक्षाच्या निवडलेल्या असतात.
काय कसं असणार आहे सभा?
धुळे लोकसभेकरता इंडिया आघाडीच्या अधिकृत उमेदवार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांच्या प्रचाराच्या निमित्ताने इंडिया आघाडीचे नेते आणि Maharashtra चे माजी मुख्यमंत्री सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे हे धुळ्याला सभेच्या निमित्ताने येत आहेत. दुपारी तीन वाजता जेल रोडला हे सभेचं नियोजन केलं आहे आणि या सभेला प्रमुख वक्ते म्हणून Maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय नाना पटोले साहेब सुद्धा उपस्थित राहणार आहेत. फार मोठा उत्साह लोकांमध्ये आहे आणि आज अचानकपणे ही सभा जरी ठरली असली तरी जशी लोकांना माहीत मिळते आहे तसं लोकांमधला उत्साह त्या ठिकाणी वाढत चाललाय आणि लोक आतुरतेने वाट बघतायत की उद्धव साहेब कधी धुळ्यामध्ये येतील आणि उद्धव साहेबांचे आणि नाना पटोलेंचे विचार ऐकण्याकरता धुळेकर जनता ही आतुरतेने वाट बघते. एकंदर आपण जर चित्र बघितलं तर धुळे लोकसभेमध्ये गेल्या काही दिवसामध्ये उत्साह लोकांचा हा इंडिया आघाडीच्या बाजूने वाढत चाललेला आहे. ज्या पद्धतीचे जुमले भारतीय जनता पक्षाने आणि त्यांच्या मित्रपक्षांनी दिले, गेल्या दहा वर्षामध्ये लोकांची जी प्रचंड हाल झाले, महागाईच्या दृष्टीने असेल किंवा वाढलेल्या बेरोजगारीच्या दृष्टीने असेल, लोकांनी मनामध्ये हा निश्चय करून टाकलाय की आता याच्यापुढे बीजेपीला पुन्हा सत्तेमध्ये येऊ द्यायचं नाही. आणि ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा कोणत्याही प्रकारचा विकास, कोणत्याही प्रकारची कामं झालेली लोकांना दिसत नाही आणि त्यामुळे शोभाताईंच्या उमेदवारीला हा मतदारांचा फार प्रचंड प्रतिसाद वाढत चालला आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतंय की उद्याची सभा ही अत्यंत प्रचंड अशी सभा धुळ्यामध्ये होणार आहे. त्यामुळे या सभेच्या दृष्टीने आम्ही सर्वजण तयारीला लागलेलो आहोत.
पक्षाचे जिल्हाध्यक्ष, शिवसेनेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, मित्रांनो, आजची ही पत्रकार परिषद ही खास करून एका विषयाकडे आपलं लक्ष वेधण्याकरता आम्ही घेतली आहे. इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार.